मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये भाऊचा धक्का खूपच स्पेशल झाला आहे हे तर आपल्याला माहितीच आहे, कारण इथे हजेरी लावली आहे मोठ्या मोठ्या स्टार्सनी आणि त्यानंतर मात्र रितेशनी जो धक्का दिला आहे अभिजित आणि अरबाजला तेही बघण्यासारखंच होतं. इथे अभिजित यांच्या मनामध्ये बऱ्याच गोष्टी साचलेल्या आहे हे रितेशला खूप चांगल्याने माहिती होतं आणि त्यामुळे त्यांना तंटा घरामध्ये जाऊन राग व्यक्त करायची संधी दिली आहे रितेशनी. तर इथे अभिजितच नाही अरबाजसुद्धा इथे राग व्यक्त करू शकले आणि तेच बघण्यासारखं होतं, कारण अभिजितने राग व्यक्त केला आहे तो अरबाजबद्दल, कारण त्यांच्या आणि निकीमधली जी मैत्री आहे ती खूपच चांगली आहे आणि त्यावर आक्षेप घेण्यासारखं काहीच नव्हतं. पण अरबाज यांनी मात्र राग व्यक्त केला आहे निकीबद्दल, कारण निकी अभिजितला काहीच बोलत नाही हा त्यांचा प्रॉब्लेम होता. तर इथे मित्रांनो निकीला कुठे ना कुठे वाईट वाटलंच आहे, पण आता काय करू शकतो. आणि इथे आता पुढे काय काय होणार आहे हे तर आम्ही सांगतच राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमचे मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.